सत्तेमध्ये आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही काँग्रेस आणि विरोधकांची मानसिकता योग्य नाही, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजीजू यांनी म्हटलंय. संसदेचं विशेष अधिवेशन आज संस्थगित झालं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. सभागृहातही नियमाप्रमाणे प्रत्येकाला तशी संधी मिळते. मात्र गदारोळ करून सभागृह चालू द्यायचंच नाही ही नवी प्रथा विरोधकांना सुरू करायची आहे. कोणत्याही स्थितीमध्ये असं होऊ दिलं जाणार नाही, असं रिजीजू म्हणाले. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला पंतप्रधान उत्तर देत असताना दोन्ही सभागृहामध्ये संपूर्ण भाषणभर विरोधकांनी घोषणाबाजी करत गदारोळ केला आणि सभात्यागही केला. हे वर्तन अयोग्य होतं. उपसभापतींनीही त्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. अशा परिस्थितीमध्येही पंतप्रधानांनी अत्यंत धैर्य आणि संयमानं सर्वसमावेशक उत्तर दिलं, याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, असं रिजीजू म्हणाले. नीट प्रश्नावरती पंतप्रधानांनी स्पष्ट भूमिका घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी आपल्या संबोधनामध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणाऱ्यांच्या विरोधामध्ये कठोर पावलं उचलली जातील आणि यासाठी आधीच कारवाई सुरू झाली आहे आणि कायदाही पारित झालाय. अधिवेशनाच्या सुरळीत कामकाजाबद्दल रिजीजू यांनी सर्व प्रशासकीय अधिकारी आणि संबंधितांचे आभारही मानले.